महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्याबरोबरच नागरी सांस्कृतिक व अपेक्षित असलेल्या दर्जा समानतेची वागणूक महिलांना मिळणं गरजेचं आहे, असा सूर महिला सुरक्षितता कार्यशाळेत व्यक्त झाला आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ व राज्य शासनाच्या उच्च शिक्षण विभागाच्या वतीनं महिला सुरक्षितता आणि शिष्यवृत्ती संदर्भात शुक्रवारी एक दिवसीय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. विद्यापीठाच्या नाट्यगृहात शुक्रवारी सकाळी दहा ते पाच या दरम्यान कार्यशाळा झाली. कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी अध्यक्षस्थानी होते, तर विभागीय आयुक्त दिलीप गावंडे, प्रफुल्ल कुलगुरू डॉक्टर वाल्मिक सरवदे, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी आणि कुलसचिव डॉक्टर प्रशांत अमृतकर, उच्च शिक्षण विभागाचे सहसंचालक डॉक्टर रणजित सिंग निंबाळकर, समन्वयक म्हणून डॉक्टर पुष्पा गायकवाड यांची मंचावरती उपस्थिती होती. विभागीय आयुक्त दिलीप गावंडे यांनी उद्घाटनपर भाषण केलं. ते म्हणाले, रामायण महाभारत काळापासून कोणत्याही काळात महिलांना दोष देणे थांबविले पाहिजे. आपण आता माहिती तंत्रज्ञान युगात असून मानसिकताही आधुनिक असणं गरजेचं आहे. आज सर्वच क्षेत्रात महिला आघाडीवर असून त्यांनी आपले कर्तृत्व सिद्ध केले आहे, त्यामुळे त्यांना सन्मानाची वागणूक मिळणं देखील गरजेचं आहे, असं देखील यावेळी ते बोलताना म्हणाले. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.